नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. विद्यार्थी मित्रांनो, B Com second year semester तीन एन ई पीचा जो पॅटर्न सुरू झालेला आहे, त्या अनुषंगाने कंपनी अकाउंट हा विषय आहे आणि कंपनी अकाउंटचे रेकॉर्डेड जे काही बॅचेस आहेत ते बॅचेस आपले सुरू आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी मला मॅसेज, Call आलेले होते की सर, कंपनी अकाउंटबाबत नवीन जी काही बॅच आहे ती सुरू करा. तर त्या सर्वांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ की विद्यार्थी मित्रांनो, कंपनी अकाउंट सेमिस्टर तीन एन ई पी नवीन पॅटर्न अंतर्गत जे काही आपली बॅच आहे ती बॅच सुरू आहे रेकॉर्डेड फॉर्ममध्ये. आता ही बॅच कोणासाठी आहे की जे विद्यार्थी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत बी कॉमला आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे आणि हे विद्यार्थी या ठिकाणी बॅच घेऊ शकतात. तुम्हाला बॅच घ्यायसाठी काय करावं लागेल, खाली दिसतंय तुम्हाला नवदीप कॉमर्स क्लासेसचं ॲप्लिकेशन डाउनलोडचं लोगो आहे. प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्हाला नवदीप कॉमर्स क्लासेसचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि तिथून तुम्ही कोर्स जॉईन करू शकता. त्यासोबत तुम्हाला जर डेमो लेक्चर बघायचे असेल तर आपलं यूट्यूबला चॅनल आहे, त्या चॅनलवरती तुम्ही डेमो लेक्चर या ठिकाणी अटेंड करू शकता. त्यासोबत तुम्हाला जर काही अडचण असेल तर माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा इथं दिलेला आहे रेकॉर्डेड बॅचच्या खाली, त्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शक साधू शकता, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच या कोर्सचा फायदा होईल. खूप कमी फीमध्ये कोर्स डेव्हलप केलेला आहे, सोप्या पद्धतीनं डेव्हलप केलेला आहे आणि जर कोर्स घेतला तुम्ही, बऱ्यापैकी अभ्यास जर केला कोर्सवरून तर तुमचा कंपनी अकाउंटचा जो काही एन ई पीनुसारचा अभ्यासक्रमावर आधारित सिलेबस आहे तो तुम्ही या कोर्समधून कव्हर करू शकता आणि चांगल्या मार्काने या ठिकाणी पास होऊ शकता. त्यासोबत एक दुसरी अत्यंत महत्त्वाची याच्यामध्ये गोष्ट आहे की एखादा विद्यार्थी एकदम झिरो लेवलमधून आहे की त्याला फर्स्ट इयरमध्ये अकाउंट विषय समजत नव्हता किंवा त्याला काहीच जमत नाही आहे, असा विद्यार्थीसुद्धा जर हा कोर्स घेतला तर त्याला या कोर्समध्ये चांगले मार्क्स मिळू शकतात. काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा किंवा व्हॉट्सअप नंबर आहे त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.